श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर जवळजवळ आषाढ महिना हा संपत आलेला आहे आणि चोवीस जुलैला गुरुवारी आषाढी अमावस्या आलेली आहे. तर त्यासोबतच ही जी आषाढी अमावस्या आहे तर त्यासोबतच या दिवशी गुरुपुष्पामृत योग हा जो आहे तर तो आलेला आहे. ही आषाढी अमावस्या दीप अमावस्या, गटारी अमावस्या, त्यासोबतच आषाढी अमावस्या या नावानं सुद्धा ओळखली जाते. तर बघा, अमावस्या आता सर्वांनाच वाटतं की अमावस्या ही खूप अशुभ असते, अमावस्या ही वाईट असते, या दिवशी आपण जर काही कामं केली तर आपल्या मागे वाईट शक्ती लागत असते, असं अनेकांचा आग्रह झालेला आहे. तर अमावस्या ही शुभ असते. बघा, अमावस्याच्या दिवशी साक्षात माता लक्ष्मी पृथ्वी तलावरती भ्रमण करत असतात आणि त्यांची सेवा उपासना करणाऱ्याला त्या त्याचं फळ जे आहे तर ते देत असतात, त्यांच्यावरती त्या प्रसन्न होत असतात. तर बघा, अमावस्या जी आहे तर ती आपल्या घरातील सर्व नकारात्मकता, पितृदोष, आपल्या झ मुलांना झालेली काही नजरबाधा असेल, नजरदोष असेल तर हे सर्व दोष काढून टाकण्यासाठी अतिशय शुभ मानली जाते. आणि या दिवशी आपण जर या संबंधित काही उपाय केले तर त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. त्यामुळंच आपण गुरुवारी आषाढी अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये या ठिकाणी आपल्याला दही भात ठेवायचा आहे. यामुळं आपल्या तीन पिढ्यांचा पितृदोष जो आहे तर तो नष्ट होणार आहे. आपली सात जन्माची दरिद्री नष्ट होऊन आपली प्रगती होणार आहे. आता बघा, ज्यावेळी आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते पण आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकत नाही, आलेला पैसा आपल्या हातामध्ये टिकून राहत नाही, म्हणजे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर नसल्यामुळं या सर्व अडचणी येत असतात. आपल्या घरात आर्थिक अडचणी येत असतील किंवा आपल्या घरामध्ये सतत आजारपण आहे, एक व्यक्ती आजारी पडली की त्यासोबतच दुसरीही व्यक्ती आजारी पडते, आपल्या घरातून म्हणजे आजारपण निघून जाण्याचं नाव घेत नसेल तर बघा, हे जे सर्व दोष आपल्याला लागत असतात तर ते पितृदोषामुळे सुद्धा या सर्व अडचणी आपल्याला येत असतात, आपल्या घराची प्रगती होत नाही. आणि आपल्या घरातील आजारपण दूर करण्यासाठी आपल्याला आपल्या पितरांची सेवा करणंसुद्धा महत्त्वाचं आहे. तर बघा, अमावस्या जी आहे तर ती आपल्या पितरांनासुद्धा समर्पित असते. ज्यावेळी आपले पितृ आपल्यावरती प्रसन्न नसतात त्यावेळी आपल्या घराला पितृदोष हा लागत असतो.
तर बघा, आपल्याला हा जो उपाय आहे तर तो अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. तर या दिवशी आपल्याला एक वाटी तांदूळ जे आहे तर ते शिजवून घ्यायचे आहेत. आता बघा, हा जो भात आहे तर तो अळणी भात आपल्याला शिजवायचा आहे आणि अळणी भात शिजवताना बघा त्याच्यामध्ये तुम्हाला तेल किंवा मीठ याचा वापर अजिबात करायचा नाही. अळणी भात तुम्हाला शिजवून घ्यायचा आहे. भातावरती आपल्याला थोडंसं दही घालायचं आहे आणि आपल्याला बघा आपलं सगळं रात्रीचं जे काम आहे अमावस्येच्या दिवशी तर ते सगळं आटपून घ्यायचं आहे आणि नंतर हा भात आपल्याला शिजवायचा आहे. शिळा भात हा आपल्याला अजिबात घ्यायचा नाही. ताजा अळणी भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यावरती आपल्याला हळदी कुंकू टाकायचा आहे आणि हा जो भात आहे तर तो आपल्या सर्व घरामध्ये फिरवून आणायचा आहे. आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे, त्याच्यावरती एक पेपर ठेवा, त्या पेपरवरती हा भात ठेवून त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचा आहे. हळदी कुंकू वाहिल्यानंतर सगळ्या घरामध्ये हा भात फिरवायचा आणि शेवटी बाथरूममध्ये आपल्याला फिरवायचा आहे आणि तिथेच आपल्याला रात्रभर हा जो भात आहे तर तो ठेवायचा आहे. त्यानंतर बघा, आज रात्रीच्याला तुम्हाला हा भात ठेवायचा आहे, रात्रभर तसाच ठेवायचा आणि सकाळी आपल्याला घरातील सर्व व्यक्ती उठण्याच्या अगोदर आपल्याला हा जो भात आहे तर तो आपल्या मुख्य दरवाजातून बाहेर घेऊन जायचा आहे. आपल्याला पाठीमागे वळून बघायचं नाही किंवा आपल्याला कोणाशी काहीही बोलायचं नाही आणि हा भात थेट तुम्हाला एखाद्या सुनसान जागेवरती नेऊन टाकायचा आहे. म्हणजे इतर कोणतीही ज्या व्यक्ती आहेत येणाऱ्या जाणाऱ्या तर त्या हा भात ओलांडणार नाहीत याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे आणि अशा ठिकाणी तुम्हाला हा भात टाकून द्यायचा आहे, जेणेकरून पक्षी येऊन हा भात जो आहे तर तो खाऊन जातील आणि नंतरनं तुम्हाला हातपाय धुवून तुमच्या घरामध्ये प्रवेश करायचा आहे आणि लगेच तुम्हाला अंघोळ करायची आहे. यामुळे तुमच्या घरातील सर्व अडचणी दूर होऊन घरातील पितृदोष हा कायमचा दूर होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तुमच्या घराची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. मुलांच्या बाबतीत काही अडचणी असतील तर त्या देखील नक्कीच दूर होतील. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा.